लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या स्मृतीस सर्वप्रथम मी अभिवादन करतो. अकलूज नगर परिषदेची ही पहिली निवडणूक होत असताना अकलूजमध्ये विकासाची कामं झाली पाहिजेत. जुन्या अकलूजाला माळेवाडीचे जोड झाल्यानंतर माळेवाडीचा सुद्धा विकास त्या ठिकाणी कशा पद्धतीने करता येईल, त्यासाठी लागणारा निधी, या सगळ्याचा अभ्यास केल्यानंतर सर्व आपल्या गा अकलूज गावातील जनतेशी चर्चा केल्यानंतर, कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर आम्ही या ठिकाणी निष्कर्षाला पोहोचलो की अकलूजाचा विकास जो मागे पडला आहे तो जर दुप्पट वेगाने पुढे ओढून आणायचा असेल तर एक खंबीर नेतृ नेतृत्व आपल्याला त्या ठिकाणी महाराष्ट्रातलं लागणार आहे. ग्रामीण भागातील जनतेची, व्यापाऱ्यांची अडीअडचणी माहीत असलेला नेता आपल्याला लागणार आहे. गावाचं शहरामध्ये रूपांतर होत असताना ते शहर सुद्धा एक देखणं विकसनशील शहर स्वप्न पाहत असताना आम्ही हा निष्कर्ष काढला की या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब की जे या महाराष्ट्रातले गृह खातं सांभाळत आहेत, अशा अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली अकलूज नगर परिषद आपण लढवली पाहिजे. कारण आपण पाहतो बारामतीचा विकास हा अजितदादांच्या कुशल आणि दूरदृष्टी नेतृत्वातनं झालेला बारामतीचा विकास हा जर आपण पाहिला तर अकलूज आता खरंच खेडं झालंय की काय असं वाटायला लागलं आपल्याला. पिंपरी चिंचवडचा विकास बघितला तर कुठल्या तर परदेशात त्या शहरामध्ये आपण आलो काय का असं भास त्या ठिकाणी पिंपरी चिंचवडला गेल्यावर होतो. त्यामुळे अजितदादांची भेट झाल्यानंतर एक विश्वास अजितदादांनी आम्हाला दिला की अकलूजच्या विकासासाठी लागेल तेवढा निधी देण्याचं काम आणि शब्द अजितदादांनी दिल्यामुळं घड्याळ चिन्हावरील उमेदवारांना आपण या ठिकाणी उभं करून या अकलूजच्या नगर परिषद निवडणुकीमध्ये यश मिळवण्यासाठी आपल्यासमोर आम्ही सर्व उमेदवारांना या ठिकाणी उभं केलेलं आहे. तर म्हणजे अकलूज ही ग्रामपंचायत असताना सुद्धा अकलूजच्या प्रत्येक प्रभागातील मूलभूत प्रश्नांसाठी नेहमीच जनसेवा संघटनेच्या माध्यमातून आपण लढा देत आलेलो आहोत. एकेकाळी अकलूज बघायसाठी लोक बाहेरून यायची. अकलूजची बाजारपेठ सुद्धा अख्ख्या या पंचक्रोशीमध्ये एक नंबरची बाजारपेठ म्हणून अकलूजची ओळख होती. पण जसजसं अकलूज वाढत गेलं, लोकसंख्या वाढत गेली, जे काही अकलूज ग्रामपंचायतची अकलूज सांभाळण्याची कॅपॅसिटी होती ती कुठं तर कमकुवत होत होती आणि दुर्दैवानं प्लॅनिंग नसल्यामुळं आज एकेकाळी आपलं सोन्यासारखं गाव चे प्रत्येक प्रभागात जर आपण पाहिलं तर गटर, रस्ता, पाणी अजून सुद्धा ग्रामीण भागात आपल्या प्रभागांमध्ये रेशन कार्ड लोकांकडे नाही. अशा अनेक प्रश्नांनी ग्रासलेल्या आपल्या अकलूजच्या जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या या अजितदादा पवार गटाच्या माध्यमातून घड्याळाच्या चिन्हासमोरील उमेदवारांना विजयी करण्यासाठी म्हणून हे उमेदवार आपण या ठिकाणी उभं केलेले आहेत. खरं म्हणजे आज अकलूजमध्ये तीन पॅनल लढत असताना तसं पाहायला गेलं तर अकलूजच्या जनतेला मत मागण्याचा नैतिक अधिकार आमच्या विरोधातल्या दोन्ही पॅनलला नाही, ना तुतारीला आहे ना कमळाला. कारण दोन हजार एकोणीस मध्ये या माळशिरस तालुक्यामध्ये दोन आमदार भारतीय जनता पक्षाचे होते, होते का नाही? आज अजून सुद्धा एक आमदार भारतीय जनता पक्षाचा आहे. आमचे सहकारी रामभाऊ सातपुतेंना अकलूजच्या प्रत्येक नागरिकाने कमळासमोरील बटन दाबून निवडून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं, केलं का नाही आपण? पण आमदार असताना रामभाऊ अकलूजकडे फिरकलेच नाहीत आणि आमदारकी गेल्यानंतर भाऊ येतात आणि म्हणतात अकलूजमध्ये दहशत आहे आणि अकलूजचा विकास झाला नाही. भाऊ, तुम्हाला मतं देऊन आम्ही पाच वर्ष तुमची वाट बघितली, पाच वर्षामध्ये आमची दहशत तुम्हाला काढता आली नाही आणि आमचा विकास तुम्हाला करता नाही. आमच्या फार मोठ्या अपेक्षा भंग अकलूजच्या जनतेच्या माध्यमातून झाला. आमचे दुसरे आमदार भाजपचे, त्यांना सुद्धा एवढं प्रेम देऊन अकलूजचे सुपुत्र असून सुद्धा अकलूजच्या जनतेकडे पाठ फिरवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. मी ऐकत होतो त्यांचे भाषण, शेकडो कोटीचा निधी आणल्याचा दावा त्या ठिकाणी करतात.
शेकडो कोटीचा निधी आणून जर पाच वर्षात काम होत नसतील, माझ्या जनतेचे साधे रस्ते होत नसतील, गटराची काम होत नसतील, हा अजून सुद्धा माझ्या आया बहिणींना चार चार फूट खड्ड्यात उतरून पाणी भरावं लागतंय, मग हा निधी गेला कुठे? हा खरा प्रश्न आज माझा या सत्ताधारीमध्ये जे भाजपचे आणि जुने भाजपचे आश्रयदाते जे होते त्यांना माझा हा प्रश्न आहे. माझे गोष्ट ऐकली होती मी, काय असते असंच अकलूजमधले पुढारी असते, त्यांना गावचा विकास करायचा म्हणून फॉरेनला जाते, फॉरेनला. आणि फॉरेनला गेल्यानंतर तिथला विकास बघतायत, रस्ते, लाईट, पाणी, सगळीकडे स्वच्छता, गटरी बिटरी, अंडरग्राऊंड सगळं. आणि हा विकास बघून खुश होतात, अरे वा आपल्या पण गावामध्ये असा विकास करायचा म्हणून. मग तिथल्या फॉरेन मधल्या पुढाऱ्याला म्हणतात, साहेब ही विकास तुम्ही केला कसा? मग तिथला फॉरेन मधला पुढारी त्या खांद्यावर हात टाकतो आणि स्वतःच्या घराच्या दोन मजली घर असते त्या घराच्या गच्चीवर घेऊन जातो आणि म्हणतो, लांब त्या गल्लीतला रस्ता दिसतोय का? म्हणलं दिसतोय. त्या ठिकाणी ते पाण्याच्या टाक्या दिसतात का? म्हणजे दिसतोय. तो म्हणतो दहा टक्के, दहा टक्के त्यांनी पैसे त्याच्यामध्ये खाल्लेले असतात. हे पण निधी आपले अकलूजमध्ये गेलेले असतात ना पुढारी, ते म्हणतात अरे वा साहेब हे आम्हाला ब्ल्यू प्रिंट तुम्ही आम्हाला काढून द्या, म्हणजे आम्ही पण अकलूजमध्ये गेल्यावर असा कोट्यावधी रुपयाचा विकास आम्ही त्या ठिकाणी करू. हे पण बिचारा देतो, त्याला वाटतं आपला विकास बघून हे पण जरा त्यांच्या गावामध्ये विकास करतील. आणि असंच पाच वर्ष ओलांडून जाते, सत्तेचा सत्तेमध्ये असते. आणि पाच वर्ष ओलांडून गेल्यानंतर एकदा ते फॉरेनवरून मंत्री होतो, बाबा काय तुमच्या अकलूज गावात काय विकास झाला आम्हाला बघू द्या. एका बंद खोलीमध्ये त्याला नेतात आणि सगळं कागद कागदोपत्री दाखवतात, आम्ही एवढ्या कोटीचे रस्ते बांधले, आम्ही एवढ्या कोटीच्या गटारी दुरुस्त केल्या, सगळं कोटीतच हिशोब, शंभर कोटी दीडशे कोटी, शंभर कोटी दीडशे कोटी. आयला म्हणतो बाहेर या गावात फिरू, आणि गावात नंतर फिरू, आधी घरी चला. मग घरी घेऊन जातात त्यांना. की फॉरेन मधला पुढारी असतो त्याला चक्कर येते, कारण ह्यांचा बंगला असतोय चार मजली, म्हणजे ते तुमचं चार मजली एवढं बारकं गाव असून तुमचा बंगला चार मजली कसं काय? ही पण गडी I T त्याच्या खांद्यावर हात टाकते, त्याला म्हणते तुला गच्चीवर जाऊन घेऊन जातो. आणि गच्चीवर नेल्यावर त्याला लांब दाखवतो, त्या अकलूज मधला रस्ता दिसतोय का? ते दिसत नाही. ते गटरीचं काम केलं दिसतंय का? मग ते दिसत नाही. ते शंभर टक्के.
ही जी आज विरोधातली जी संकल्पना आहे, दोनशे कोटी आणले आणि दीडशे कोटी आणले, हे विकास असा आहे. माझं पटत नसेल तर तुम्ही प्रत्येक प्रभागात जावा आणि बघा तिथं रस्ता झालाय का, नसला झाला तरी टक्केवारी कुठे गेली हे काय मी तुम्हाला सांगायची गरज नाही. आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब त्यांचं विकास कामाला निधी देत असताना ते काम चांगल्या दर्जाचं आहे का नाही, निकृष्ट दर्जाचं असेल तर त्या ज्याने कोणी काम घेतलं असेल त्या माणसाला दंड लावून परत काम करायला लावते. असं पारदर्शक नेतृत्व आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी मिळालं. आणि म्हणून येत्या दोन तारखेला घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ॲडव्होकेट देवयानी रास्ते आणि आपल्या या प्रभागातले सर्व नगरसेवक घड्याळासमोरील बटन दाबून विजयी करावं हे आवाहन करण्यासाठी खरं म्हणजे मी आज आपल्यासमोर उभा आहे. ग्रामपंचायतच्या निवडणुका लढत असताना मोहिते पाटील कुटुंबावर आपलं नेहमीच प्रेम राहिले याच्याबद्दल आमचं दुमत नाही. माझं तर वैयक्तिक मत आहे की आता प्रेम तर तुमचं आहेच, पण विकासावर सुद्धा प्रेम करायला आता आपल्या अकलूजच्या जनतेने शिकायला पाहिजे. आंधळ प्रेम करणं आता जरा थांबवलं पाहिजे. आणि मग आज खऱ्या अर्थानं विकास करायचा असेल तर आपल्या अकलूजच्या विकासासाठी कोण निधी देऊ शकतं याचा अभ्यास आपण अकलूजच्या जनतेने करावा. जर भाजप देऊ शकतं तर गेले पाच वर्षामध्ये भाजपने का निधी दिला नाही अकलूजच्या विकासासाठी, याचा जाब जनतेने भाजपला विचारला पाहिजे. आज तुतारी पक्ष सत्तेत आहे का? नाही. आदरणीय ज्येष्ठ नेते पवार साहेबांविषयी आपल्याला आदरच आहे, पण शेवटी विकास करायचा असेल तर निधी लागतो. निधी देणारा वाढपी आज सत्तेतला लागतो आणि ते अजितदादांसारखा वाढपी जर आपल्याला मिळाला तर अकलूजचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला असल्यामुळेच आज आपल्या या अकलूज नगरीतले उमेदवार दीपक सुतरावे आहेत, मॅडम आहेत, सौ उर्वशीराजे मोहिते पाटील आहेत, शिंदे वहिनी आहेत, या सगळ्या उमेदवारांना आपण घड्याळाच्या चिन्हावर उभं केले. तरी येत्या दोन तारखेला घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड मताने निवडून द्या, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. खरं म्हणजे आज ही पहिलीच मीटिंग आहे आणि त्यामुळे सगळेच पेटारा मी काय आज उघडत नाही. जसं जसं रंग उजळत जाईल तसं तसं मी सुद्धा पेटरातली एक एक नमुने बाहेर काढीन आणि विकासाचा मुद्दा सोडून जर कोण बाकीचे मुद्दे काढत असेल तर आमच्याकडे सुद्धा खजिना भरलेला आहे, तो आम्ही नक्की बाहेर काढू. त्यामुळे अकलूजची निवडणूक हे जनतेच्या भावनेशी न खेळता विकासाच्या मुद्द्यावर आपण खेळली पाहिजे, हे आव्हान मी माझ्या विरोधी दोन्ही पॅनलना करतो आणि अकलूजच्या जनतेला विनंती करतो. या ठिकाणी घड्याळाच्या पॅनलमध्ये तुम्हाला पाहिजे ते सगळं आहे. मोहिते पाटील पाहिजे, मी मोहिते पाटीलच आहे. पवार साहेब पाहिजे, अजितदादा पवार साहेबच आहे. राष्ट्रवादी पाहिजे, राष्ट्रवादीच आहे. आणि आपलं आपलं हक्काचं घड्याळ चिन्ह पण आहे आणि याशिवाय सत्ता पण आहे. त्यामुळे सगळं पॅकेज आपल्या या पॅनल बरोबर असल्यामुळं मला खात्री आहे या निवडणुकीमध्ये अकलूजची जनता घड्याळासमोरील बटन दाबून प्रचंड मताने आपल्या पूर्ण पॅनल निवडून देईल, ही विनंती आणि आशा आपल्याकडून बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.